सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री Madhav Guruji यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. शिवापासून पूर्णपणे निर्मित अशा संपूर्ण जगामध्ये आपण वास्तव्य करतोय आणि हे जग म्हणजे शिव आहे. शिव सर्वत्र आहेत. जगामध्ये असा कुठलाही भाग नाही की ज्याच्यामध्ये शिव नाहीत. अर्थातच शिव म्हणजे जगत आहे आणि संपूर्ण प्रपंच, संसार या सगळ्या गोष्टी आपण करतो, या सगळ्यामध्ये परमात्मा आहे, या सगळ्यामध्ये परमेश्वर आहे. बस आपल्याला फक्त त्याचा एहसास करून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेला आपल्याला त्याची जाणीव होईल की परमेश्वर प्रत्येक गोष्टीमध्ये आहे, तर निश्चितपणे हा संसार सुद्धा आणि हा प्रपंच सुद्धा सगळ्या गोष्टी अगदी आनंदी आनंदामध्ये होतील. त्याच्यामध्ये अडचणी असतील त्या अडचणी सुद्धा आपोआप दूर होतील. मग शक्तीची निर्मिती कशी झाली तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दक्ष प्रजापतीची कन्या सती, या सतीमध्ये शक्तीची निर्मिती झाली. सतीचा जन्म झाला आणि सतीचा जन्म झाला त्यावेळेला सगळ्या देवांनी पूर्णपणे जगज्जननी मातेला प्रार्थना केली आणि सांगितलं की तू पूर्णपणे तुझ्यामधलं जे तत्व आहे, शक्ती आहे, जे तत्व आहे ते या बालिकेमध्ये तू पूर्णपणे समाविष्ट करून घे आणि शक्ती स्वरूपामध्ये तू अस्तित्व आहे आणि पुढे तू शिवांना वर आणि शिव आणि शक्ती एकत्र मिलन होऊ दे. आणि मग अशा गोड कल्पनेने त्यावेळेला ज्यावेळेला पूर्णपणे श्रद्धायुक्त सगळ्या देवांनी प्रार्थना केल्यानंतर आई जगदंबेने स्वतः अवतार घेतला आणि सतीच्या स्वरूपामध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी जगदंबा निवास करायला लागली. पुढे शक्ती आणि शिवाचं मिलन झालं आणि शिवाचं आणि शक्तीचं मिलन झाल्याच्या नंतर शिव आणि शक्ती ही पूर्ण स्वरूपामध्ये आली. आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे की आपली सप्तचक्र प्रवृत्ती आहे. सप्तचक्र आपल्या शरीरामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये सहस्त्राकार चक्र येतं, ज्याच्यामध्ये आज्ञाचक्र येतं, विशुद्ध चक्र येतं, अनाहत चक्र येतं, त्यानंतर मणिपूर नावाचं चक्र येतं, मग स्वाधिष्ठान नावाचं चक्र येतं आणि संपूर्णपणे या सगळ्या चक्रांच्या ह्याच्यामध्ये सप्तचक्र प्रवृत्तीमध्ये आपलं जीवन आपण व्यतीत करत असतो. आपण या शरीरांनी, या देहानी, या सगळ्या देहाचं जे आकलन आहे, हे सगळं देह चालतो. आपण कुठली पण गोष्ट करताना म्हणतो माझ्या हातांनी कर्म केलंय, हात आहेत ना, हातांनी कर्म होणार आहे ना, परंतु त्या हाताला जेपर्यंत मेंदू सूचना देत नाही तिथपर्यंत ते हात काही करू शकत नाही. आणि या सगळ्या सूचना देण्याचं काम, हे सगळे अवयव चालवण्याचं काम ही चक्र प्रवृत्ती पूर्णपणे करते आणि सप्तचक्र प्रवृत्ती याच्यामध्ये पूर्ण आहे. अध्यात्मामध्ये, साधनेमध्ये, उपासनामध्ये सप्तचक्र भेदन हा विषय आपण नेहमी ऐकतो आणि आपल्याला चक्राचीच माहिती नसेल तर भेदन तर आपल्यापासून खूप लांब राहिलं आणि भेदन आपल्यापासून खूप लांब राहिलं तर मग शिव आणि शक्तीचं मिलन आपल्याकडे होणार कसं? मग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मुलाधार नावाचं चक्र आहे जे आपलं सर्वात पूर्णपणे लिंग आणि गुदद्वाराच्या मध्ये आहे, त्या ठिकाणी शक्तीचा वास आहे आणि आपल्या वरती सहस्त्राकार नावाचं चक्र आहे, या सहस्त्राकार चक्रामध्ये शिवाचा वास आहे आणि शक्तीला शिवाकडे घेऊन जायचा जो प्रवास आहे त्या प्रवासालाच आपण म्हणतो की पूर्णपणे सप्तचक्र भेदन. या प्रवासालाच आपण म्हणतो कुंडलिनी जागृती करणं. आणि कुंडलिनी जागृती ही कुंडली मुळात पूर्णपणे झोपलेल्या अवस्थेमध्ये आहे, ती पूर्णपणे आपल्याला जागृत करायची आहे, म्हणजे तिला उठवायचं आहे आणि ती उठून ज्यावेळेला उभी राहील त्यावेळेला तिचा प्रवास सुरू होईल.
मग ती मूलाधार चक्रामधनं स्वाधिष्ठान चक्रामध्ये येईल, स्वाधिष्ठान चक्रामधनं मणिपुरामध्ये येईल, मणिपुरामधनं अनाहतामध्ये येईल आणि अनाहतामधनं मग विशुद्ध चक्रामध्ये येईल, मग आज्ञा चक्रामध्ये येईल आणि आज्ञा चक्रामधनं आल्यानंतर पुन्हा ती पाठीमागे फिरेल आणि ती वरती सहस्त्रकारामध्ये ज्या वेळेला जाईल त्याच्या वेळेला पूर्णपणे शिवाचं आणि शक्तीचं मिलन होईल. मग शिव आणि शक्तीचं मिलन होण्याकरता सप्तचक्र, साती चक्राचं भेदन होणं खूप गरजेचं आहे. आणि मग हे भेदन होत असताना आपल्यामध्ये विवाह संकल्पना ऋषींनी काढली आणि विवाह संकल्पनेद्वारे ज्यावेळेला एक स्त्री आणि पुरुष एकत्र येतात, त्यांचा विवाह होतो, त्याच्यावर त्याच्यामध्ये आवर्जून सप्तपदी ठेवली. याच्यामध्ये तुम्ही बघाल तर अग्नीला 7 फेऱ्या मारायच्या आणि 7 फेऱ्या मारल्यानंतरच त्याच्यामध्ये तो विवाह पूर्णपणे संपन्न होतो. आज कायद्याच्या संहितेमध्ये आपण जरी गेलो तरी त्याच्यामध्ये सप्तपदी जर झालेली असेल तर तो विवाह पूर्णपणे व्हॅलिड धरला जातो आणि जर सप्तपदी झाली नसेल तर तो विवाह सुद्धा व्हॅलिड ठरला जात नाही, हे कायद्याप्रमाणे तुम्हाला सांगतोय. मग अशा प्रकारे सप्तपदी असताना त्याच्यामध्ये 7च फेरे का बरं असतील, हा मनामध्ये विचार आपल्या कधी येतो का की लग्नाचे फेरे 7च का असतील? श्रीमंत असेल, गरीब असेल, कुठल्याही समाजाचा असेल तर त्याच्यामध्ये लग्नाचे फेरे 7 का आहे, कोणामध्ये 6 का नाही, कोणामध्ये 5 का नाही, कोणामध्ये 9 का नाही, कोणामध्ये 8 का नाही, प्रत्येकामध्ये 7च का आहेत? तर त्या लग्न या विषयामध्ये सुद्धा तिथे सुद्धा एका पुरुष आणि एका स्त्रीचा एकत्रीकरण म्हणजे की शिव आणि शक्तीचं मिलन होतं, हीच कल्पना आपल्या ऋषींनी धरली. आणि मग ते मिलन होत असताना त्याच्यामध्ये सप्तचक्र भेदन आहे, ती सप्तचक्र भेदनाची जी अवस्था आहे ती सप्तफेऱ्यांमध्ये आपण पूर्ण करतो. याच्यामध्ये आपण कुंडलीला जागृत करतो आणि त्याच्यामध्ये अग्नीला आपण साक्षी ठेवतो. दोन्हीचं अस्तित्व अग्नी स्वरूपामध्येच आहे आणि अग्नी स्वरूपामध्ये तो अग्नी प्रज्वलित म्हणजे की इथे कुंडलिनी जागृत होणं, तिथे अग्नी प्रज्वलित असणं. आणि मग प्रज्वलित अग्नीला ज्यावेळेला आपण सप्त फेऱ्या, 7 फेऱ्या आपण ज्यावेळेला मारतो त्याच्या वेळेला पूर्णपणे आपला विवाह सोहळा संपन्न होतो. म्हणजे शिवाचा आणि शक्तीचा हे त्याच्यामध्ये पूर्णपणे मिलन होण्याची जी काही प्रोसिजर आहे ती प्रोसिजर त्या ठिकाणी पूर्णपणे रजिस्टर होते, पूर्णपणे त्या ठिकाणी स्थित होते आणि पुढे दाम्पत्य जीवनामध्ये ते प्रवेश करतात. म्हणजे आपल्याकडे रचना जर आपण समजून घेतली, आपली धर्माची रचना, जगाची रचना, तर इतकी पॅरलर आणि इतकी सुंदर आहे की खरोखर त्याच्यामधनं आनंद तर घेण्यासारखा आहेच, पण त्याच्यामध्ये पुण्याचा भाग सुद्धा तितका आहे. फक्त ते समजून घ्यायला पाहिजे आणि ज्यावेळेला ते समजून घेऊ त्यावेळेला त्याच्यामधला आनंद प्राप्त होईल. मग शिव आणि शक्ती हे दोघं जण एकत्र आल्याच्या नंतर जेव्हा शिव एकत्र आहेत, शक्ती एकत्र आहे, तर तिथे कुठली गोष्ट होणी आहे. त्याच्यानंतर मग पुढे जाऊन पूर्णपणे सृष्टीच्या एक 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 गोष्टीचा विकास त्यामध्ये पूर्णपणे केलेला आहे. आज अनेक जण प्रश्न विचारतात, कारण शंका प्रत्येकाच्या मनामध्ये येते आणि मला वाटतं शंका मनामध्ये आल्याशिवाय ना निरसन होऊ शकत नाही आणि निरसन होत नाही तिथपर्यंत समाधान किंवा खऱ्या ज्ञानाची प्राप्ती होऊ शकत नाही. अनेक जण वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळेला शिवपुराणावरती आपण काही सांगतो किंवा शिवावरती एखादा सत्संग करतो त्याच्या वेळेला भाविक भक्त भरपूर येतात आणि प्रत्येकाला त्याच्यामध्ये रुची असते, प्रत्येकाला त्याच्यामध्ये आनंद असतो.
परंतु असंही खूप वेळा होतं की त्याच्यामध्ये काही शंका सुद्धा कुणाच्या मनामध्ये असतात आणि शंका मनामध्ये असतील तर निश्चितपणे त्याचं निराकरण झालं गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे की सत्संगाला गेलेला असताना प्रत्येक जण एक विचारतो की का हो, ज्यावेळेला मग सती त्या ठिकाणी अग्निकुंडामध्ये दक्ष राजाच्या ठिकाणी गेली आणि मग ज्यावेळेला ती मृत झाली त्या अग्निकुंडामध्ये, त्याच्यानंतर मग शिव तिथे आले आणि शिवांनी तिचा शव घेतलं आणि मग त्याच्यानंतर पूर्णपणे तांडव केलं आणि हे तांडव करून झालं तर मग शिवांना एवढा मोह त्यावेळेला निर्माण झाला का, एवढं त्यांना अशी आसक्ती निर्माण झाली की अरे आपली पत्नी आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये, आणि मग जर एवढं निर्माण झालं तर मग ते देव कशाला आहेत म्हणून. मी हसतो आणि फक्त हे सगळे प्रश्न ऐकून घेतो आणि मग त्यांना मी जे प्रतिप्रश्न विचारतो ते तुम्हाला सांगतोय. असंच एका एपिसोडमध्ये मी रामाबद्दल पण सांगितलेलं आहे की म्हणले राम काय वनावनामध्ये फिरत बसला, तर त्याच्यामध्ये जसा अभिनय भाग आहे तसं ह्याच्यामध्ये सुद्धा अभिनय भाग आहे ना. आज शिवाने या संपूर्ण आपल्या सगळ्या संकल्पनेकरता संसार संकल्पना पूर्णपणे अस्तित्वात आणलेली आहे. शिवाचं आणि शक्तीचं मिलन त्या ठिकाणी होत आहे. ते आपल्या लग्न व्यवस्थेचे आदिगुरु आहेत. आदिगुरु म्हणजे की त्यांच्यापासून ही परंपरा चालू झाली असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. मग शिव आणि पार्वती यांचा वसंत पंचमीच्या वेळेला ज्यावेळेला विवाह सोहळा संपन्न होतो त्यावेळेला विवाह सोहळ्यामध्ये सप्त फेरे पूर्णपणे मारले जातात आणि तेच पुढे आपण फॉलो करतो का ते शक्ती आणि शिवाचं मिलन आहे म्हणजे. आणि मग शक्ती आणि शिवाचं मिलन झाल्यानंतर जगामध्ये बाकी काहीच राहत नाही, सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकच पूर्णत्वाकडे यायला लागतात. याच्यामध्ये प्रामुख्याने आपण बघू की ज्यावेळेला त्यांचा विवाह झाला त्याच्या वेळेला समाजावरती असलेलं संकट म्हणजे तारकासूर हा पूर्णपणे सगळ्या देवांना आणि मनुष्याला सगळ्यांना त्रासच देत होता. त्यांनी सृष्टी अगदी संपूर्णच टाकायला घेतली होती आणि विधीचं विधान असं होतं की भगवान शिवशंकरांचा पुत्र असेल तो पुत्र या तारकासुराचा वध करेल, त्याच्या व्यतिरिक्त कोणीही वध करू शकणार नाही. तर मग तारकासूर जन्माला येण्याकरता हे दोघं शिव आणि शक्ती एकत्र तर यायला पाहिजे, त्याच्याकरता हा एवढा सगळा खाटाटोप करून या शिव आणि शक्तीला एकत्र आणलं. सांगायचं तात्पर्य शिवांचं इथे कुठेतरी हे सुद्धा आहे की तुमचा विवाह हा तुमच्या दाम्पत्य जीवनाकरता आहेतच, परंतु हा प्रसंग तुमच्या आयुष्यामध्ये घडला हा समाजामध्ये काहीतरी घडवण्याकरता आहे. तुम्ही याचा वापर समाजामध्ये काहीतरी घडवण्याकरता करा की निश्चितपणे त्याचा वारंवार वारंवार त्या कर्माचा तुम्हाला तर लाभ होईलच, तुम्हाला तर फायदा होईलच, परंतु त्याबरोबर बाकीच्या लोकांची दुःख सुद्धा कमी होऊन जातील, बाकीच्या लोकांची दुःख सुद्धा त्या ठिकाणी संपून जातील. तर आपण या गोष्टीचं आकलन करायला पाहिजे, या गोष्टीचा अभ्यास करायला पाहिजे आणि त्याप्रमाणे एक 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 गोष्ट आपण करत गेलं पाहिजे. त्यावेळेला त्या गोष्टीचा आपल्याला अनुभव सुद्धा पूर्णपणे येईल आणि आपलं सातत्य पूर्णपणे राहील. तर मग शिवाची उपासना आराधना करूया, शिव आणि शक्तीची आराधना करूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.